तसं तर ही रेसिपी ना मी याआधीही शेअर केलेली आहे तुमच्यासोबत, पण आज ना इतकी कोवळी आणि हिरवीगार भेंडी पाहिल्यानंतर ना माझा मोहच आवरला नाही की ही रेसिपी आणखीन एकदा शूट करण्यासाठी. आणि बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना मला आणखीन नवीन नवीन ॲड होत आहेत आपल्या फॅमिलीमध्ये, तर त्यांनी पाहतील म्हटलं ही रेसिपी म्हणून शूट करत आहे. व्हिडिओमध्ये जसं तुम्ही पाहिलं त्या पद्धतीने मी भेंडी कट करून घेतलेली आहे. म्हणजे भेंडी अशी कट करून त्याच्या आतमध्ये पूर्ण सारण भरायला खूप जास्त टाईम लागतो ना, म्हणून अशी भेंडी कट करायची आपण. त्यानंतर तेलामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी केलेली आहे. ठेचून भरपूर असा लसूण टाकून लसूण खरपूस असा परतवून घ्यायचा. कांदा ना उभाच लांब लांब कट करून टाकून हलकासा मऊ होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. त्यानंतर ही भेंडी टाकून 1-2 मिनिटं छान परतवून फक्त एक वाफ काढून घेतली त्याची. म्हणजे तिथंच एक 50% आपली भेंडी शिजते. आणि त्यानंतर हळद, लाल तिखट, धने पावडर, थोडंसं मोठं मोठंच केलेलं ना शेंगदाण्यांचं कूट टाकलेलं आहे याच्यामध्ये, मीठ चवीनुसार टाकून एक वाफ काढून घेतले मिक्स करून. छान आपली मौसूद अशी भेंडी शिजते पहा. सर्वात शेवटी ना वरून थोडासा मॅगी मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेलं आहे. न आवडणारे देखील ना ही भेंडी आवडीने खाणार आहेत मुलं आणि अजिबात चिवट चिकट अजिबात होत नाही, खूप जास्त चविष्ट होते. नक्की.